जसं आता पंजाबी भाषा आहे, हा, त्यांचे म्हणजे ते जिथे राहतात त्यांनी नाही का पंजाबीत पण शिकू शकतात ते. जे गुजराती आहे, गुजरातमध्ये गुजराती भाषा आहे, पंजाबमध्ये पंजाबी आहे, त्याच्यानंतर मराठी बोली भाषा आहे कोणाची, हिंदी आहे, इंग्लिश आहे, संस्कृत आहे. तशीच आपले जे बंजाराचे त्यांची आहे, पण ते लिखित स्वरूपात नव्हती, म्हणजे आतापर्यंत तर नव्हती. आणि हे बुक आहे गोर बंजारा वर्णमाला, तर हे श्री युवराज महाराज यांनी लिखित स्वरूपात लिहिलेली आहे. तर जे पंजाबचे लोक आहे ते त्यांची भाषा एकीकडून म्हणजे असं लिहून इकडून बंजारा लिपी ते दोन्ही कन्वर्ट करून शिकू शकतात. जसे त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये गायला काय म्हणतात?
काव.
काव. मराठीमध्ये?
गाय.
गाय. आणि आमच्याकडे तू सांग. गावडी. गावडी. तसंच ऑक्स, ऑक्स म्हणजे मराठीतून काय?
बैल.
बैल. आणि आमच्या भाषेत काय म्हणतात? बळद. बळद. आणि हे जे पुस्तक आहे ना, हे ऑनलाईन पण भेटतं ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर. त्याच्यानंतर ह्याच्यातून ह्याची लँग्वेज नाही का वेगळी आहे, ह्याच्यातून क कसं लिहितात हे बघा. एकदा शिकायला लागले ना मग इझी वाटेल. हे असं क बंजारा भाषेतून लिहितात. असंच पुढचे पूर्ण अशी वर्णमाला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इंग्लिशमधून एकीकडे असं ग्रास, ग्रासला आमच्या भाषेत म्हणतात खड, पॉटला घट. तसे असे भरपूर शब्द आहे बंजारा लिपीमधून. तर आमचे जे समाज आहे बंजारा लिपीचं, ते श्री युवराज महाराजनी जे लिखित स्वरूपात काढलेले, तर त्याच्यातून नाही का आपले म्हणजे त्यांनी प्रत्येक गावामध्ये नाही का शाळा, म्हणजे शाळा सुरू झालेली ते समजा, तर त्याच्यात असे बुकच्या मार्फत ते मोफत शिक्षण देतात विद्यार्थ्यांना.